सर्व उपस्थित शेडोळ येथील माझ्या मतदार बंधू भगिनी, या ठिकाणी लातूर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार सुधाकर तुकाराम शृंगारे यांच्या प्रचारानिमित्त आपण या ठिकाणी कॉर्नर बैठकीला उपस्थित आहोत. त्यानिमित्ताने आपल्या तालुक्याचे सर्वांच्या परिचयाचे अरविंद भैया पाटील निलंगेकर, महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस या ठिकाणी उपस्थित लाभलेले आहेत. तसेच संजय दोरवे, माजी माजी जिल्हा परिषद सभापती, शेषराव मोमाळे आपल्याला माहीतच आहे सर्वांच्या परिचयाचे अध्यक्ष निराधार योजना, आपल्याच गावातील श्री चेअरमन व्यंकटराव रंगरावजी धुमाळ लोभे, भाजपा तालुका अध्यक्ष अरविंद पाटील जाजूरकर, गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, सर्व सदस्य व प्रतिष्ठित नागरिक, तरुण मित्र मंडळ उपस्थितांचे सर्वांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी कार्यक्रम म्हणला की थोडा म्हणजे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान जी युवकांचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस यांचा सत्कार मी व्यंकटप्पा रंगरावजी धुमाळ यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा एक छोटासा सत्कार या ठिकाणी करावा.
Four G कोणाचं?
यानंतर संजयजी दोरवे साहेब, माजी जिल्हा परिषद सभापती यांचा सुद्धा सत्कार आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तर मी गुणवंत जाधव यांना विनंती करतो की आपण दोरवे साहेबांचा सत्कार करावा.
आदरणीय व्यासपीठ, लातूर लोकसभा मतदारसंघ चे अधिकृत उमेदवार सर्व राष्ट्रवादी काँग्रेस तालुक्याचे आमदार संभाजी भैया हे काम करत आहेत आणि सगळ्यांच्या संदेश. तर मी सुधाकर तुकारामजी शृंगारे साहेब योजना आहे, जीवन ज्योती विमा योजना आहे, अटल पेन्शन योजना आहे, प्रधानमंत्री सुरक्षा विमा आहे, मेक इन इंडिया आहे, स्वच्छ भारत आहे, उज्ज्वला योजना आहे, सुकन्या समृद्धी आहे, नारी शक्तीकरण आहे, हर घर जल आहे, फसल विमा आहे, लेक लाडकी योजना, Bharat, bullet train, I I T smart city, प्रधानमंत्री सडक योजना, नवीन मेडिकल कॉलेज, अंत्योदय अन्न सुरक्षा योजना, कृषी सोलार पंप, आत्मनिर्भर भारत, प्रभू श्री राम मंदिर, युवा कौशल्य विकास, अशा अनेक म्हणजे एकशे चौऱ्याहत्तर योजना आपल्या देशामध्ये चालू आहेत. मित्र, आपल्याला माहित आहे जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्ष आपल्या काँग्रेसने राज्य केलं. आता सांगितल्याप्रमाणे योजना तुम्हाला माहित, मला माहित आहे, सगळ्यांना माहित आहे, डिजिटल भारत होत आहे आणि आपण टीव्हीवर पाहतो, मोबाईलवर पाहतो, सर्व ठिकाणी आपण त्याची योजना काय चालू आहे. आणि आणि अजून एक शब्द आहे की या देशाच्या पंतप्रधानांनी भारत विकला. मला म्हणायचं आहे की या भारतातली काय विकलं मला सांगा. नवीन योजना राबत आहेत, नवीन नवीन योजना येत आहेत आणि जे लोक आपल्या देशावर जे राज्य केलेलं आहे तेच लोक म्हणतायत फक्त देशाचे पंतप्रधानांनी भारत विकला. तीन बँकेची मी नावं सांगणार आहे फक्त, H D F C, I C I I C C I आणि ऍक्सिस बँक. या तीन बँका कुणी विकल्या मी नाव घेत नाही, पण तुम्ही ठरवा कुणी विकल्या आणि त्या सरकारी बँका होत्या त्याचं खाजगीकरण कुणी केलं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फक्त मी एक मिनिट बोलतो. या ठिकाणी आदरणीय ऋषितुल्य आमचे मार्गदर्शक आदरणीय धुमाळप्पा, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर साहेब, संजू धुळे तालुका अध्यक्ष धुळे, आदरणीय पाटील साहेब, या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ज्ञानवर उपवर्ग सर्व मंडळी, आज या ठिकाणी आदरणीय तुम्हाला सर्वांचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर साहेब आपल्याशी चर्चा करण्यासाठी, विचारविनिमय करण्यासाठी या ठिकाणी युती केला. त्यानंतर आता या दोन सहा महिन्यापूर्वी साहेब आदरणीय मातृतुल्य रूपात अक्का पाटील निलंगेकर, आदरणीय तुम्हाला सर्वांचे लोकप्रिय नेते आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर साहेब यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला संजय गांधी स्वावलंबन निराधार योजनेच्या अध्यक्षपदी भरती निवडणूक केली. भैयासाहेब, या गावामध्ये या गावातले किमान शंभर ते दीडशे लोकांनी आदरणीय धुमाळ आप्पांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय सरपंचच्या मार्गदर्शनाखाली या गावचे दीडशे लोकांनी संजय स्वावलंबन निराधार योजनेच्या फायली केलेल्या होत्या. शेडोळ असेल शेडोळ असेल त्या सर्व गावच्या शंभर टक्के फायली त्या गावच्या मंजूर करण्याचं काम तुमच्या आशीर्वादाने मला करण्याचं भाग्य मिळालेलं आहे.
सभापती यांना विनंती करतो.
लातूर लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शेडोळ येथे होत असलेली ही कॉर्नर बैठक, या बैठकीला उपस्थित असलेले या गावचे नेते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आप्पा, महाराष्ट्राचे युवा नेते आदरणीय अरविंद पाटील निलंगेकर साहेब, संजय स्वावलंबन समितीचे निलंग्याचे अध्यक्ष आमचे मित्र मामाळे सर, तालुक्याचे अध्यक्ष प्रमोद लोपे साहेब, अरविंद पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि उपस्थित आमचे पत्रकार मित्र. खरं म्हणजे लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं गावागावामध्ये अशा प्रकारचा संवाद कार्यक्रम माननीय अरविंद भाऊ पाटील निलंगेकरांच्या उपस्थितीमध्ये होतो. मला अतिशय अभिमान आणि आनंद वाटला की एक गावातला कार्यकर्ता नरेंद्र मोदींनी दहा वर्षात केलेल्या कामाची यादी वाचत असताना आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्याचा मोठा आनंद आहे. खरं म्हणजे योजनांची अंमलबजावणी, योजनांची आखणी करत असताना कुठल्याही योजनेला वैयक्तिक अशा प्रकारचं नाव नाही, जसं की ते काँग्रेसच्या काळामध्ये नाव दिलं जायचं, इंदिरा आवास योजना, संजय गांधी स्वावलंबन योजना, अशा प्रकारच्या व्यक्तीच्या नावाने काही योजना चालू करायच्या आणि आपलं स्वतःचं मार्केटिंग करण्याचं काम गेल्या अनेक वर्षात काँग्रेसवाल्यांनी केलं. परंतु या ज्या काही योजना आहेत, या योजनाचा या योजना केवळ आणि केवळ सर्वसामान्य लोकांच्या माणसाचं हित डोळ्यासमोर ठेवून आखलेल्या योजना आहेत. सर्वसामान्य माणूस हा नरेंद्र मोदीच्या योजनांचा केंद्रबिंदू आहे, त्यांच्या विकासाचा केंद्रबिंदू आहे. आणि सर्वसामान्य माणूस या देशातला सुखासमाधानाचा झाला पाहिजे, योजनांच्या माध्यमातून त्याची आर्थिक प्रगती सुधारली पाहिजे, त्याला मान सन्मान मिळाला पाहिजे, त्याची अशा प्रकारच्या योजना आखण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदींनी केलेला आहे. आता या गावामध्ये अधिक काही सांगायची गरज नाही. आप्पा या गावचं नेतृत्व करत असताना आप्पाने आपल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन गावगाड हाकण्याचं काम आप्पाने आतापर्यंत केलेलं आहे. अनेक योजना खेचून आणण्याच्यासाठी आप्पाचा राहिलेला प्रयत्न आम्ही डोळ्या उघड्या डोळ्यांनी पाहिलेला आहे, अगदी जवळून पाहिलेला आहे. आपण अनेक योजना या गावामध्ये आणण्यासाठी आप्पाचा मोठा हातभार या भागात या गावातल्या लोकांच्यासाठी लागलेला आहे. ही निवडणूक लोकसभेची निवडणूक आहे. अनेक वेळा जिल्हा परिषद ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक वेळा आपण एकत्रित येतो, परंतु लोकसभेच्या सुद्धा अरविंद भाईंनी अशा प्रकारचा निर्णय घेतला की ही माझी माणसं आहे, या माणसाबरोबर माझा सहवास राहिलेला आहे, बावीस वर्षापासून एकमेकाबद्दल केलेला हा जिव्हाळा आणि प्रेम आहे आणि या प्रेमापोटी या निमित्तानं जवळ जात जाता येईल, आपल्याबरोबर चर्चा करता येईल, आपल्या भेटीगाठी घेता येईल, आपल्या काही समस्या ऐकून घेता येईल, त्या सोडवण्याचा प्रयत्न करता येईल, अशा प्रकारच्या भूमिकेतून या ठिकाणी चाललं. मी आदरणीय संभाजीराव पाटील निलंगेकर या तालुक्याचं नेतृत्व करत असताना त्यांचाही दृष्टिकोन असाच राहिलेला आहे. सर्वसामान्य माणूस हा त्यांचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. आपल्याला बऱ्यापैकी माझा परिचय असेल की एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता, एक म्हणजे मागासवर्गीय समाजातला कार्यकर्ता असताना सुद्धा असं एकमेव नेतृत्व आहे की ज्या नेतृत्वाने मला राजकीय क्षेत्रामध्ये प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम केलं. एका सामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीचा निलंगा तालुक्याचा तालुकाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी, जवळपास आठ वर्ष मला तालुकाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचा जिल्हा परिषदेचा तालुका जिल्ह्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जिल्हा परिषदेमध्ये काम करण्याची संधी दिली. यापूर्वी सुद्धा दोन हजार सतराच्या पूर्वी सुद्धा जिल्हा परिषद अस्तित्वात होती. समाज कल्याणचा निधी निलंगा तालुक्यात तुम्ही इथे त्याचा रेकॉर्ड काढून बघा की दोन हजार सतरा पर्यंत निलंगा निलंगा विधानसभा क्षेत्रामध्ये समाज कल्याणचा निधी किती आला असेल तर तो केवळ आणि केवळ लाखात आहे. परंतु मी समाज कल्याण सभापती झाल्याच्या नंतर एक एक गाव कोटीच्या घरात आहे, एक एक कोटीचा निधी मला गाव विकासासाठी देता आला की सर्वसामान्यांचा विकास करायचा आहे, मला उंबरठ्याचा गाव गावागावातल्या उंबरठ्याचा विकास करायचा आहे आणि उंबरठ्याचा विकास हा हेच माझा हा हाच माझा ध्यास, ही भूमिका घेऊन जिल्हा परिषदेमध्ये काम करता आलं. त्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा अतिशय कोलमडलेल्या होत्या, आरोग्याची सुविधा म्हणजे बळकट करता आली. शिक्षणामध्ये शिक्षणामध्ये तर अतिशय दयनीय अशा प्रकारची अवस्था होती. शिक्षक म्हणजे जिल्हा परिषदेच्या शिक्षण शिक्षण व्यवस्था अतिशय मोडकळीस आलेली होती. संख्या कमी होत होती विद्यार्थ्यांची, पटसंख्या कमी होत होती आणि शाळा ओस ओस पडत होत्या शाळा. परंतु आम्ही अशा प्रकारचा निर्णय घेतला, शाळांना लागणाऱ्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत, ज्या काही भौतिक सुविधा आहेत, त्या भौतिक सुविधा पुरवठ्याच्यासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी माननीय संभाजीभाई पाटील निलंगेकर पालकमंत्री असताना पंचवीस कोटी रुपयाचा निधी भैयासाहेबांनी दिला आणि जिल्हाभरातल्या शाळांचं म्हणजे शाळांचं स्वरूप बदलण्याचा प्रयत्न झाला. पर्यायानं शाळा बोलक्या झाल्या आणि बोलक्या झालेल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढली. केवळ विद्यार्थ्यांची संख्या वाढली नाही तर शिक्षकांनी सुद्धा अथक परिश्रमातून त्या ठिकाणी शैक्षणिक दर्जा उंचावण्याचा आणि वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. पण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास साधण्याचा प्रयत्न आम्हाला करता आला. भविष्यात सुद्धा अशाच प्रकारचं काम आपल्याला करावं लागणार आहे आणि म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण असा एक संकल्प करूया की आता नरेंद्र मोदी सारखे एक नेतृत्व या देशातला दोन हजार चौदाच्या पूर्वी असलेली स्थिती, दोन हजार चौदाच्या नंतरची स्थिती आपल्याला सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलेली आहे. खरं म्हणजे दोन हजार चौदाच्या अगोदर भारत भारत.
परंतु या दोन हजार चौदाच्या घेऊन जाण्याचं काम माननीय नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. आता त्यांचा जो नारा आहे तो विकसित भारताचा नारा आहे. आतापर्यंत काँग्रेसवाल्यांनी विकसनशील भारत या बाबीवर काम करण्याचा प्रयत्न केला. भारताची ओळख ही विकसनशील होती. किती दिवस आम्ही विकसनशील राहणार आहोत, आम्ही कधी विकसित होणार आहोत? आणि त्यांचं एक टार्गेट आहे दोन हजार सत्तेचाळीस हे विकसित भारत असेल, दोन हजार सत्तेचाळीसचा भारत हा विकसित भारत असेल. आणि विकसित भारत याचा अर्थ असा आहे की विकसित भारतामधला शेतकरी अतिशय समृद्ध असेल, या ठिकाणचा बेरोजगाराच्या हाताला काम असेल, या ठिकाणी छोटे छोटे उद्योग उभे राहतील, उद्योगातून पैसा निर्माण होईल, पैशातून त्याचं घर चांगलं चालेल, अशा प्रकारच्या रस्त्याचं जाळं अतिशय बळकट असेल आणि एकंदरीत आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा हा देश एक बलशाली बलशाली देश म्हणून उभा राहील, हा हे राष्ट्र बलशाली राष्ट्र म्हणून उभं राहील, अशा प्रकारची संकल्पना घेऊन नरेंद्र मोदी साहेब काम करतायत. अब आपली जबाबदारी आहे. खरं तर संभाजीभाई पाटलांचं आणि आपला अतिशय जिव्हाळ्याचं नातं आहे. बावीस तेवीस चोवीस वर्षापासून संभाजीभैया या भागामध्ये काम करतात. अनेक गावातल्या कार्यकर्त्याबरोबर असलेला त्यांचा प्रेम जिव्हाळा आपण उघड्या डोळ्यांनी बघितलेला आहे. आणि आता आपल्याला सुवर्ण संधी आहे की ह्या निवडणुकीमध्ये माननीय भैयासाहेब जिल्हा या जिल्ह्याचं नेतृत्व करतायत, त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक चाललेली आहे. एका बाजूला अमित देशमुख नेतृत्व करतायत, दुसऱ्या बाजूला संभाजीभैया पाटील निलंगेकर नेतृत्व करतायत. एका बाजूला माणसाळलेला माणूस नेतृत्व करतोय, तर माणसापासून कोसो दूर असलेला माणूस ज्याचे काँग्रेसचं नेतृत्व अमित देशमुख करतायत. अमित देशमुख साहेबांना कधी माणसावर प्रेम राहिलं नाही, कधी माणसाचे प्रश्न त्यांना प्रश्नाची जाणीव नाही, केवळ आणि केवळ भंपकगिरी करायची आणि या देश या जिल्ह्याला फसवण्याचं काम आतापर्यंत या काँग्रेसवाल्यांनी केलेलं आहे. परंतु या जिल्ह्यातल्या लोकांना स्वाभिमानानं जगता यावं, या जिल्ह्यातल्या लोकांना अतिशय सक्षमपणानं जगता यावं, यासाठी वाटेल तो प्रयत्न करणारे नेतृत्व म्हणजे संभाजीभैया पाटील निलंगेकर. आपण सगळे साक्षीदार आहोत. सत्तेत असताना सुद्धा शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यावर आलेलं जे संकट असेल त्या संकटाला वाचा फोडण्यासाठी कशाची पर्वा न करता एवढ्या मोठ्या घरात जन्माला आलेलं आलेले नेतृत्व आहे, परंतु त्याची पर्वा न करता सर्वसामान्य माणूस जर अडचणीत आला तर मला माझ्या मोठेपणाचा काही देणे घेणे नाही, मी सर्वसामान्य माणसाच्यासाठी माझ्या जीवाची पर्वा न करता मला लढायचे आहे, मला माणसं उभी करायचे, मला माणसं घडवायचे, मला माणसं बळकट करायचे, मला माणसं सक्षम करायचे. माझ्या तालुक्यातला माझ्या जिल्ह्यातला माणूस हा कणखर असला पाहिजे, स्वाभिमानी असला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या संपन्न असला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेऊन माननीय भैयासाहेब काम करताय. आम्ही शेतकऱ्यावर आलेल्या संकटाला तोंड देत असताना बहात्तर तासाचा अन्नत्यागाचं आंदोलन माननीय भैयासाहेबांनी केलं. त्याचा परिणाम असा झाला की सरकारला झुकावं लागलं आणि कोट्यावधी रुपयाचा निधी शेतकऱ्यांच्यासाठी त्या दरम्यानच्या काळामध्ये मिळाला नाही. उभ्या उभ्या ऊसाचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस आमदार म्हणून काम करत असताना मोठं आंदोलन पुकारलं आणि उभ्या उभ्या ऊसाच्या शेत म्हणजे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा देण्याचा प्रयत्न माननीय भैयासाहेबांनी केला. आणि मग अशा एकूण एक प्रश्नावर अतिशय आक्रमकपणानं सर्वसामान्याची बाजू घेऊन लढणारं नेतृत्व सुदैवानं आपलं ते नेतृत्व आहे. आणि मग एका बाजूला अमित देशमुख लढताय, दुसऱ्या बाजूला संभाजीभाई पाटील निलंगेकर लढताय. आता निलंगेकर म्हणजे केवळ संभाजी पाटील निलंगेकरांचं कुटुंब नाही, तर निलंगा तालुक्यातला प्रत्येक माणूस हा निलंगेकर आहे. ही लढाई तुमच्या ही लढाई तुमची आहे, ही तुमच्या बरोबर अमित देशमुखांची लढाई आहे. आता या लढाईमध्ये संभाजी पाटील जिंकणार आहेत का माहित नाही, परंतु या लढाईमध्ये या निलंग्यातला प्रत्येक निलंगेकर जिंकणार आहे. ही प्रतिज्ञा घेऊन आपल्याला करायची आहे. ही माझी कर्तव्य आहे, ही माझी जबाबदारी आहे. संभाजी भैया, तुम्ही लातूर लातूरच्या कानाकोपऱ्यात कुठे जा, परंतु निलंगा तालुक्यामध्ये आम्ही तुम्हाला कसल्याही प्रकारची कमतरता भासू देणार नाही. गावागावातला कार्यकर्ता तयार आहे, माझ्याबरोबर दहा माणसांना मी तयार करणार आहे, माझ्याबरोबर अनेकांना तयार करून भारतीय जनता पार्टीला मतदान करायला मी भाग पडणार आहे. कारण ही राष्ट्राची निवडणूक आहे. या राष्ट्राच्या उभारणीमध्ये मला सुद्धा योगदान द्यायचे आहे, ती मतदानाच्या रूपातून द्यायची आहे. मी मतदान करणार आहे, इतरांना मतदान करायला भाग पडणार आहे. आणि ही मला मिळालेली सुवर्ण संधी आहे. जेव्हा केव्हा एकदा या देशाचा इतिहास लिहिला जाईल, तेव्हा विकसित भारताचं स्वप्न ज्यावेळेस साकार होईल, तेव्हा विकसित भारताच्या या लढाईमध्ये माझं एक मतदान का माझं एक मतदान आहे, या एक मतदानाच्या माध्यमातून माझं त्याचे योगदान आहे. हे योगदान देण्यासाठी ती सुवर्ण संधी आहे. म्हणून आपल्याला विनंती करणार आहे की आतापर्यंत काँग्रेसवाल्यांनी या देशाचं काय करायचंय ते करून ठेवलेलं आहे. आता आपल्याला नवा भारत तयार करायचा आहे, नवं राष्ट्र निर्माण करायचे आहे. नव राष्ट्राच्या या विकसित भारतामध्ये आपल्याला आता आपलं योगदान देऊन उभं राहायचं आहे. कणखर भारताचे रहिवासी आपल्याला व्हायचे आहे, बळकट राष्ट्राचे आपल्याला रहिवासी नागरिक व्हायचे आहे. आणि या बळकट आणि कणखर राष्ट्राचे नागरिक होण्याच्यासाठी दोन हजार चोवीस ही आपल्यासाठी आलेली सुवर्ण संधी आहे. सात तारखेला मतदान आहे. शृंगारे उमेद शृंगारे सुधाकर शृंगारे उमेदवार आहे. सुधाकर शृंगारे जिल्हा परिषदला सदस्य म्हणून माझ्याबरोबर काम केलेला कार्यकर्ता आहे. अतिशय सामान्य माणूस आहे, अतिशय तळमळीचा माणूस आहे. अतिशय ठीक आहे, ते काही गोष्टी बोलत नसतात, काही ठिकाणी बोलणारे सुधारक आहेत, काही कर्ते सुधारक आहेत. कर्त्या सुधारकापैकी जर कोण असेल तर ते आमचे सुधाकर शृंगारे. कामावर त्यांची निष्ठा आहे, कामा कामासाठीचा आटापिटा सातत्याने ते करताय. आणि या जिल्ह्यातले जे जे प्रश्न असतील ते प्रश्न लोकसभेच्या सभागृहामध्ये मांडण्याचा ते प्रयत्न करताय. आपल्याला ज्या काही अडचणी येणार आहे त्या अडचणी सोडवण्याच्यासाठी भक्कम भक्कमपणाचं नेतृत्व आपल्या पाठीशी आहे. म्हणून या ठिकाणच्या स्थानिक ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याच्यासाठी संभाजीभैया कणखरपणा नाही, अरविंद भैया पाटील निलंगेकर कायमस्वरूपी या ठिकाणी वास्तव्यास आहे. आपल्या अडचणीला कधी म्हणजे ते दुर्लक्षित करणार नाही, आपल्या अडचणी सोडवण्याच्यासाठी तत्परतेने ते काम करतील. आता आपली एकच जबाबदारी आहे, या स्थानिकच्या या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी हे दोन मंडळी म्हणजे नेते मंडळी आपल्या सोबत आहे. आता आपलं काम आहे, तुम्ही आमचे प्रश्न सोडवा, आम्ही राष्ट्र घडवू, आम्ही राष्ट्र निर्माण करू, या राष्ट्राच्या लढ्यात आम्ही योगदान देऊ, असा संकल्प करून दोन हजार म्हणजे येणाऱ्या सात तारखेला सुधाकर शृंगारे साहेबांच्या सारख्या एका प्रामाणिक माणसाला, एका सच्चा कार्यकर्त्याला लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून देण्यासाठी आपण प्रयत्न करावा, एवढ्याच या निमित्तानं विनंती करतो. इथेच थांबतो.
या ठिकाणी या ठिकाणी आम्ही सकाळी दौऱ्याला येत असताना मला आदरणीय मातृतुल्य आदरणीय रूपात अक्का पाटील निलंगेकरांनी मला विचारलं की आज तुम्ही कुठे चालला दौऱ्याला? मोठ्या आदरणीय तुम्हाला सर्वांचे लोकप्रिय नेते आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर सर्वांनी विचारलं की आजचा दौरा तुमचा कुठं आहे? मी त्याला सांगितलं की आज आम्ही शिंदे दौरा जाणार आहोत आणि शिंदे दौरा आम्ही शेडोळ जाणार आहोत. तुम्ही जात असाल तर एक चांगलं काम करा की लातूर जिल्ह्याची निवडणूक चालू आहे, लोकसभेची निवडणूक चालू आहे, आदरणीय सुधाकर सनंगारे साहेब उमेदवार आहेत, या उमेदवाराचे निवडणूक प्रतिनिधी म्हणून आदरणीय युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर साहेब आहेत साहेब आहेत. आता उद्यापासनं आजपासनं की प्रत्येक घरोघरी जाऊन कार्यकर्ता आपलं पोलचीट वाटप करणार आहे. ही पोलचीट वाटप करायच्या अगोदर पहिल्या प्रथम आपण शेडोळा जात आहात तर त्या गावचे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ राजकारणातले आमचे पितामह आदरणीय व्यंकटप्पा धुमाळ यांना आपण पहिल्यांदा आदरणीय भैया साहेबांच्या हस्ते आपण पोलचीट देऊन या पोलचीट वाटपाची सुरुवात करावी, शुभकार्य करावं असं अक्काने सांगितलं आहे. त्यामुळं मी भैया साहेबांना विनंती करतो की भैया साहेब आपण अक्काचा आदेश मानून आपण आदरणीय या ठिकाणी काकांना आपण द्यावं.
आमच्या दोन मागणी आहेत. मागणी आहे, विहीर आहे, पाणी आहे, पाईपलाईन आहे, फक्त वीज पुरवठा नाही. त्या विहिरीला जे आम्ही टाकलं होतं ते आम्ही काढलेलं आहे. खूप पाण्याचा त्रास होत आहे.
पाणी पुरवठ्याचं
हा, पाणी पुरवठ्याची विहिरीला कनेक्शन देणे
नवीन डीपी टाका शिवणीच्या आणि त्या वडावर
आणि आमच्या
आमचा कनेक्शन जोडलेलं काढून टाकलं.
शेडोळ ते शे शेडोळवाडी ते शेडोळ डांबरीकरण रस्त्याचे काम थोडं अर्धवट राहिलेलं आहे ते. आणि आमच्या गावची ग्रामदैवत झालं बालेपीठ बालेपीठ मंदिर, तिथं सभामंडप आणि कंपाऊंड वॉल देण्याची व्यवस्था आपल्याला करायची आहे. आणि आमच्या गावामध्ये मुख्य रस्ते संभाजीभाईंच्या माध्यमातून झाले, ग्रामपंचायतचं काम चालू आहे, अंतर्गत रस्ते झालेले आहेत, आमदार फंडामध्ये दोन सभामंडप आलेले आहेत, रोजगार हमीच्या साठ विहिरी आमच्या गावामध्ये पूर्ण बांधकाम सहित झालेलं आहे, शेतकऱ्याचे वीस गोठे चालू आहेत, गावांतर्गत पाईपलाईन भेट दिलेली आहे, गावाची लाईटची योजना नवीन काम चालू आहे. संजय निराधार योजनेच्या माध्यमातून नवीन लोकांना तीस लाभार्थी आमच्या मुंबई सरांनी दिलेले आहेत. आणि आमचं गाव जवळजवळ एकशे पंचवीस कोटी रुपये शेतकऱ्याच्या नावावर आलेले आहेत या कामाच्या माध्यमातून. आणि म्हणून आमचं गाव तालुक्यामध्ये नंबर एक ला आलेल्या मजूरला आणि शेतकऱ्यांना पैसे देण्याच्या माध्यमातून.
आजच्या या विशेष कॉर्नर बैठकीला उपस्थित आपले सर्वांचे मार्गदर्शक पितृतुल्य व्यक्तिमत्व आदरणीय धुमाळ आप्पा, तसेच गावातले आपले सरपंच स्वरूप धुमाळ यांचे सहकारी शहाजी कारदार बालाजी धुमाळ, सतीश धुमाळ, लक्ष्मण मंडल, बाबूराव हजारेजी, बाबूलाल पठाणजी, गुणवंत जाधव, गोरबा विभतेजी, शंकर धुमाळजी, अरविंद धुमाळजी, विठोबा कांबळेजी, भास्कर सुरवसे, संजय कांबळेजी व उपस्थित सर्व माझ्या वडीलधारी समाजात असं काम झालेलं आहे, बरोबर आपण. आणि गावांतर्गत पण मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे. असं मला वाटत नाही. स्वरूपचा नेहमी हात राहतो की आपण हे सांगितलंय आणि आपण पण नेहमी मला आठवते की मी गेल्या वर्षी दीड वर्षापूर्वी इथं आपण घेऊन जातात हे सभागृहाचं काम राहिलंय आणि तेवढं तुम्हाला करून द्यावं लागतंय. आणि किती दिलं तर गाव आपण एवढं मी आवर्जून सांगतो, माझ्या वीस मी खूप लहान होतो, वीस बावीस वर्ष स्वतःसाठी कधी काय मागितलं नाही, पण गावासाठी नेहमी हे राहिले, ते सभागृह राहिले, तो रोड राहिलाय, ह्या समाजाचं राहिले, एवढ्या याचं राहिले. आज पण मागत असताना इंजिन झालंय, डबे झाले, पण त्या इंजिन मध्ये पेट्रोल राहिले, म्हणजे वीज पुरवठ्याची लाईन रिपेअर राहिले, ते गावाच्याच मागणीसाठी त्यांनी हे झालेलं आहे. त्याच्यामुळं निधी होऊ शकत नाही. म्हणजे आमच्याकडून वीस तीस चाळीस चाळीस लाखाचे पत्र जातात, पण गावात काम काय होतं दोन पाच लाखाचं. पण हे एकमेव गाव आहे जेवढे पत्र असतात त्याचा पाठपुरावा होतो आणि ते काम मार्गी लागतं. त्याच्यामुळं गावकऱ्यांचे सर्व जे ग्रामपंचायत असतील आणि सर्व पुढारी असतील त्याचं मी विशेष कौतुक करतो. आमचे बरोबर आलेले आमचे सहकारी दुर्वे साहेब, आदरणीय संजय गांधी निराचे अमोजी लोबे, ज्येष्ठ आपले बाजार समितीचे सदस्य अरविंद पाटीलजी, बाळासाहेब पाटील, नागेश पाटील, सरपंच विशाल गोरे व सर्वजण ह्या परिसरात फिरत असताना प्रत्येक गावामध्ये जात होतो. तर त्यांनी सांगितलं की आम्हाला कमी माहीत असेल, पण तुम्ही सांगितलं आम्हाला पंच्याहत्तर योजना माहीत असेल, तुम्ही एकशे चौऱ्याहत्तर योजनेचा लेखाजोखा वाचला. हे खरं किमया माननीय मोदीजींच्या नेतृत्वात झालेलं आहे. एक गरीब सामान्य कुटुंबातला माणूस ज्यांना खरं ग्रामीण भागातल्या भारताची ओळख आहे, जर पंतप्रधान झाले तर काय होतो, झाल्यानंतर काय होतं, भारताचे जे काय फरक झाले ते माननीय मोदीजींच्या नेतृत्वात झाले. एकशे पंचवीस कोटी लोकांपैकी पंचावन्न कोटी लोक उघड्यावर शौच करायचे आणि ऐंशी लोक ऐंशी कोटी लोक हे गरीब म्हणजे दारिद्र्य रेषेखालचे होते. गेल्या पासष्ट वर्षामध्ये ह्या विषयाला कुणीही हात घातला नाही. पण माननीय मोदीजींनी जेव्हा पंतप्रधान झाले त्या संसदेला आपण म्हणायचो की लोकशाहीचं पावित्र्य मंदिर, ते तर सर्वात पहिले जेव्हा संसदेत गेले तेव्हा त्या पायरीच्या नतमस्तक झाले आणि नंतर आपल्या संसदेत जाऊन एक वाक्य वापरलं की मोदीजींचं सरकार, मोदींचं सरकार हे गरिबांना समर्पित राहील, मोदीजींचं सरकार हे शेतकऱ्यांना समर्पित राहील, मोदीजींचं सरकार हे तरुणांना समर्पित राहील, मोदीजींचं सरकार हे महिलांना समर्पित राहील. आणि दुसरे देश आपल्या देशाला खालच्या नजरेनं बघायचं की साधं आपली ग्रामीण भागामध्ये आपली खाजनदारी म्हणून ओळख होती. शेडोळवरनं वाडी सोडायला गेलो, वाडी सोडून भोसलेवाडीला गेलो, भोसलेवाडीला वडगावला गेलो, वडगाववरनं शिवणीला गेलो, शिवणीवरनं सुपलीला गेलो. गावाची ओळख कशी राहायची हो?
आणि वास वास
वास वास आला की हागणदारी म्हणून अशी ओळख होती.
मग
आज मला सांगा, हे चित्र तालुक्यात, जिल्ह्यात आणि देशामध्ये नाहीसं झालं की नाही? कुठं दिसतंय का चित्र? ही किमया माननीय मोदीजींची आहे. आणि खरं सांगतो, एक ऋषीतुल्य एक त्यागी माणूस पंतप्रधान झाले आपल्या चौदा ते एकोणीस म्हणून तुम्ही आम्ही वाचलो. त्याचा मागचा कारण असं की ही जर व्यवस्था पाच वर्षामध्ये उभी झाली नसती तर दोन हजार वीस ला जेव्हा कोरोनाची महामारी आपल्या डोक्यावर लादली गेली होती, तर अनेक तज्ज्ञांनी, अनेक संशोधकांनी असा विषय मांडला होता की सर्वात जास्त संसर्ग या शौचात या संडासात होतो. जर हे शौचालय उभे झाले नसते तर पंचवीस ते तीस कोटी भारतीय लोकांचं निधन झालं असतं. त्याच्यामुळं आप्पा, तुम्ही सर्वांना माहित होतं कुठं होत होतं, पण त्याची त्याच्यावर काय उपाययोजना केल्या. माननीय मोदीजींनी हट्टाच धरला की प्रत्येक माणसाने बँकेमध्ये खाते काढा. आपण ग्रामीण भागातले लोक का बरं खाते काढत नव्हतो? पाचशे रुपये आपल्याला ठेवावं लागत होते. झिरो बॅलन्सवर खाते काढावं लागले. जनधन योजनेअंतर्गत बेचाळीस कोटी खाते काढले, तेवीस कोटी खाते हे महिलांचे होते. इथं बसणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला आपण घरी गेलात तर आपल्या मालकींचे असतील, आपल्या मुलांचे असतील, आपल्या आई वडिलांचे असतील, सर्वांचे खाते आहेत का नाही? काय झालं खाते काढल्यामुळं? आपल्या हक्काचा, अधिकाराचा पैसा तुमच्यापर्यंत पोहोचायला लागला. दुष्काळ अनुदान असेल, पीक विमा असेल, शौचालयाचे पैसे असतील, बचत गटाचे पैसे असतील, प्रत्येक पैसा, नुकसान भरपाई असेल, प्रत्येक पैसा न कपात होता पर्यंत तुमच्याकडे पोहोचायला लागला. सामाजिक आणि भौगोलिक रचना बदलते आहे. प्रत्येक शंभर किलोमीटर आपलं राहणीमान असेल, आपली बोली असेल, कार्यपद्धती असेल, शेतीची पद्धती असेल, एकमेकाला भेटायची पद्धती असेल, लग्नाची पद्धती असेल, सगळ्या पद्धती शंभर किलोमीटरला बदलतात. तर आपण विचार करा, या एवढ्या मोठ्या सामाजिक आणि भौगोलिक भिन्नताच्या देशाला एक विकासाच्या बाळाच्या मध्ये बांधलं त्याला एक फक्त बहात्तर माणूसच लागतो आणि ते नेतृत्व म्हणजे माननीय मोदीजी आहेत. आज तुम्ही आम्ही सर्वात जास्त सुरक्षित, गेल्या दहा वर्षामध्ये एक बॉम्ब ब्लास्ट झाला नाही. झालं का कुठं? कुठं झालं? आपल्या इथं कुठं आहे का?
मोठ्या मोठ्या बलाढ्य देश अमेरिका, युरोप म्हणण्यासारखं दहा वाजता अकरा वाजता देशाच्या घराच्या बाहेर फिरू शकत नाही. मोबाईल आपण हातात घेऊन कुठेही जाऊ शकतो. त्यांनी मोबाईल असं खिसात, आम्ही लेखाजोखा मांडतो, तुम्ही काँग्रेसवाल्यांनी पण लेखाजोखा मांडणं गेल्या दहा वर्ष काँग्रेसचे पण जे काय दोन चार कार्यकर्ते असतील त्यांना म्हणा की तुम्ही दहा वर्षात काय केले आणि पुढचं काय. माननीय मोदीजींनी पुढची दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारतची संकल्पना मांडली आणि काँग्रेसवाले अजून एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये अडकले. का विकसित भारतची संकल्पना मांडली? कारण आज आपला देश सर्वात तरुण देश म्हणून ओळखला गेलाय. कारण आपल्या देशाची जी लोकसंख्या एकशे चाळीस कोटी, त्याच्यापैकी साठ टक्के लोक हे वयाच्या पस्तीस पेक्षा कमी आहेत. आणि जेव्हा हा तरुण जेव्हा चाळीस पंचेचाळीस पन्नास होतो, तेव्हा कामाच्या ह्याच्यामध्ये येईल, तेव्हा देश कसा राहिला पाहिजे, तिची दिशा कशी राहिला पाहिजे, ते दृष्टिकोन माननीय मोदीजींनी मांडलेला आहे. त्याच्यामुळे अशा एक खंत नेतृत्वासाहेब पाठीमागं आपण शेडोळे गाव आपण नेहमी पाठीशी राहावं. मोठ्या प्रमाणात गावात विकास निधी आलेला आहे, अजून भरपूर काम आहे. आपण देवाच्या दारात गेल्यानंतर पण चार गोष्टी मागितल्यानंतर दोन चार गोष्टी पूर्ण होतात, देव पण पूर्ण करू शकत नाही. विकास हे चक्र आहे, त्याच्यामध्ये सातत्य ठेवणं हीच एक त्याच्या मंत्र आहे. निश्चित गावामध्ये अनेक कामं झाली असतील, अनेक कामं राहिली असतील, प्रत्येक काम आपण मार्गी लावून आम्ही तुम्हाला शब्द देतो की कामं मागं पुढे होतील, पण आमच्या प्रामाणिकतेला शंभर टक्के त्याला जोड राहणार आहे, एवढा शब्द तुम्हाला देतो. आणि सर्वांना परत एकदा विनंती करतो की इथनं बहात्तरव्या तासाला मतदान होणार आहे. पोलचीट आता आप्पाच्या हस्ते पूर्ण तालुक्याची पहिली पोलचीट आप्पाकडे दिलेली आहे. तर गावाने प्रत्येक पोलचीट आपण कुठं लोकसभेची निवडणूक समजून कोणाकडे देऊ त्यात करू नये. जेवढी जेवढं महत्व आपण ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभेला देतोय, त्याच्यापेक्षा किंबहुना जास्त महत्व आपण लोकसभेला द्यावं. कारण लोकसभेच्या तुमचं मत सुधाकर शिंगारेला नसणार आहे, तुमचं मत देशाच्या पंतप्रधानाला राहणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपण जास्तीत जास्त मतदान ऐंशी टक्केहून अधिक मतदान आपण त्या दिवशी मतदान करावं आणि त्या ऐंशी टक्क्यापैकी शंभर टक्के मतदान हे भारतीय जनता पार्टीलाच करावं, एवढी विनंती करतो आणि माझी गोष्ट थांबवतो. धन्यवाद. एक महत्वाची गोष्ट, माननीय मोदीजींनी अनेक घोषणा केल्या, पण त्याच्यामध्ये आरोग्य व्यवस्थावर खूप भर दिलेला आहे. आयुष्यमान भारत अंतर्गत प्रत्येकाची आरोग्याला सुरक्षा कवच दिलेला आहे. पण ह्याच्यानंतर जो आपला वडीलधारी आहे, सत्तर वर्ष यांनी ओलांडलं तर त्यांना कुठलाही आजार झाला त्याची पूर्ण हमी केंद्र सरकारने घेतलेली आहे.
आमच्या गावचे रोजगार सेवक आत्माराम उगवणे त्यांचा काल तहसीलदार, न्यायाधीश आणि गट विकास अधिकारी यांच्यातर्फे दिलेला सत्कार झालेला आहे. त्यांनी आपल्या गावात सर्वात जास्त निधी मजुराच्या आणि शेतकऱ्याच्या खात्यावर टाकला.